City News, वसा जनसेवेचा.
कोविडच्या नव्या व्हेरियंटने देशवासियांच्या हृदयात धडकी भरवलेली असतानाच बुलढाणा जिल्हा आरोग्य विभागाचा गलथान कारभार समोर आलाय. कोविड काळामध्ये जे हॉस्पिटल अनेकांसाठी आधार ठरलं होतं, त्या हॉस्पिटलचा आता अक्षरशः बार झाला की काय असा प्रश्न व्हावा इतपत इथली परिस्थिती बेकार झाली आहे. सिटी न्यूजच्या या कॅमेरामध्ये तिथल्या धक्कादायक प्रकार कैद झालाय. दारूच्या बाटल्या भरलेले ग्लास आणि दुर्गंधी असा सारा प्रकार तिथे दिसून आला. बुलढाणा जिल्हा स्त्री रुग्णालयाच्या इमारतीत कोविड काळात कोविड हॉस्पिटल उभारण्यात आले होते. सध्या तिथे स्त्री रुग्णालय सुरू करण्यात आले असले तरी इमारतीच्या एका भागात आपत्कालीन परिस्थितीसाठी 100 खाटांचे हॉस्पिटल सज्ज ठेवण्यात आले आहे. दरम्यान सध्या कोविडच्या नव्या व्हेरियंटचे रुग्ण आढळत आहेत. शेजारच्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात रुग्ण आढळले आहेत. त्यामुळे राज्य केंद्र सरकारने जिल्हा पातळीवरील यंत्रणांना सज्ज राहण्याचे निर्देश दिले आहेत. मात्र बुलढाणा जिल्ह्याची आरोग्य यंत्रणा झोपेत असल्याचे सिटी न्यूजच्या पाहणीत समोर आले. जिल्हा स्त्री रुग्णालयाच्या हॉस्पिटलमध्ये विदेशी दारूच्या बाटल्या आढळून आल्या. अचानक कोविडचा रुग्ण आढळल्यास तर जिल्हा यंत्रणेची तारांबळ उडण्याची शक्यता आहे. जिल्ह्यात 24 डिसेंबरपासून कोविड तपासण्या सुरू करण्यात आल्या असून आतापर्यंत 272 जणांच्या तपासण्या करण्यात आल्या आहेत. अद्याप एकही रुग्ण आढळला नाही.
कोविडसारखा व्हेरियंट महाराष्ट्रामध्ये येण्याची दाट शक्यता आहे. त्यासाठी प्रशासन आपल्या आपल्या जिल्ह्यामध्ये सज्ज झाले आहेत. बुलढाणा जिल्हा सामान्य रुग्णालय देखील त्यांनी सांगितलं आहे की आम्ही 100 बेडची या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे, परंतु त्या ठिकाणी व्यवस्था करत असताना त्या ठिकाणी कुठलीही उपाययोजना त्यांनी केली नाही. तहान लागल्याच्या नंतर विहीर खणणार आहे का? तसं प्रकारे या ठिकाणी पूर्ण गाद्या नाही या ठिकाणी आणि पूर्ण नंगानाच या हॉस्पिटलमध्ये चालत आहे. या ठिकाणी दारूच्या बाटल्या दिसत आहे. या ठिकाणी पार्ट्या केल्या जातात. सिगरेटचं पाकिट, दारूच्या बॉटला या ठिकाणी रिकाम्या दिसत आहे. पूर्ण हा ज्याच्याकडे जी जबाबदारी असेल या हॉस्पिटलची, त्यांना ते नीटपणे जोपासली पाहिजे होती. त्याच्यावर या ठिकाणी निलंबनाची कारवाई झाली पाहिजे, जेणेकरून लोकांच्या जीवाशी खेळण्याचं काम या ठिकाणी होत आहे असंच या ठिकाणी दिसतंय. लवकरात लवकर त्याच्यावर निलंबनाची कारवाई झाली पाहिजे अशी मागणी.
Vidyavishwa Hospital, super speciality surgical, laparoscopy and trauma centre, laparoscopy व एंडोस्कॉपी शस्त्रक्रिया, ब्रेस्ट सर्जरी.